आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विठेवाडी ग्रामपंचायत उपसरपंचपदी ईश्वर निकम यांची बिनविरोध निवड. विठेवाडी. देवळा तालुक्यातील विठेवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी ईश्वर निकम यांची बिनविरोध निवड झाली आहे. ग्रामपंचायत कार्यालयात रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. विद्यमान सरपंच नानाजी सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या निवडणूक प्रक्रियेत ईश्वर दादाजी निकम यांचा एकमेव अर्ज वेळेपूर्वी दाखल झालाय. त्यामुळे ईश्वर निकम यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर करण्यात आले. यावेळी ग्रामविकास अधिकारी YR Suryavanshi यांनी जाहीर केले. ईश्वर निकम यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड होताच फटाक्यांची आतिषबाजी व गुलालांची उधळण करण्यात येऊन विठेवाडी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या प्रांगणातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ईश्वर निकम यांचा ग्रामपंचायत कार्यालयात तसेच विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या प्रांगणात जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक बाबुराव निकम, सोसायटी चेअरमन कुबेर जाधव, वसंत निकम, विठोबा सोनवणे, भास्कर निकम, बाळासाहेब सोनवणे, महेंद्र आहेर, PD Nikam, Dayaram Nikam, Subhash Nikam, Subhash Dharma Nikam, Vilas Nikam, Sanjay Sawale, Rajendra Nikam, Sanjay Nikam, Ramdas Nikam, Shankar Nikam, Kamlesh Aher, Dadaji Sonawane, Avinash Pawar, Kashinath Borse, Tanaji Nikam, Hitendra Nikam, Anna Shivaji Nikam, Shivaji Nikam, Balasaheb Nikam, Ravindra Kapadnis, Subhash Kapadnis आदींसह सर्व ग्रामपंचायत सदस्य आवर्जून उपस्थित होते. निवडणूक बिनविरोध झाली, त्याबद्दल सर्व सदस्य व ग्रामस्थांच्या वतीने विविध कार्यकारी संस्थेचे चेअरमन कुबेर जाधव यांनी आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार, बागलाण.